सांकोला तालुका आणि मतदारसंघाबद्दलची कलेक्टर साहेबांसोबत मीटिंग आहे ती मीटिंग परवा दिवशी ठेवली होती में वर्थी मी त्यांना सांगितलं वीसीवरती मिटिंगसाठी मी येण्यापेक्षा हा एकदम जिवाळ्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तर मी सांकोल्याला वेळ काढून त्या ठिकाणी येतो आणि उद्याच्याला त्या ठिकाणी मीटिंग ठेवलेली आहे महत्त्वाचा प्रश्न आहे मागच्या पाच वर्षामध्ये त्या पाणी पुरवठा योजनेचा पाठपुरावा होणं गरजेचं होतं पण ते काही कारणास्त्र झालेलं नाही मला याच्यात राजकारण करणं योग्य वाटत नाही पण स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांनी ती योजना आणि ते पाणी बद्दल टीका करणं किंवा त्याच्याबद्दल गैर बोलणं योग्य वाटत नाही त्याचा पाठपुरावा तुम्हाला जी काही कागदपत्रं लागतील पत्रकार बंधू या नात्याने स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यासाठी आणि मतदारसंघासाठी काय केलं पहिल्यांदा जनतेच्या घशाची कोरड भागवली आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नाचा मुद्दा सोडवला टेंबू म्हैसाळ असेल निरा उजवा तालवा असेल किंवा इतर योजना असतील ज्या योजना स्वर्गीय आबासाहेबांनी आणि स्वर्गीय नागरातांना नायकवाडींनी पाणी परिषदिदा घेऊन सोडवल्या आणि राज्याचे सध्याचे सभेचं जी निवडणूक होती त्या प्रचाराच्या वेळेस माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आबासाहेबांनी काय या पाण्यासाठी केलं किती प्रयत्न केले याचा गौरव उद्धार त्या दोघांनी त्या काढलेले त्याच्यामुळं मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला स्वतःच्या हातून जे संविधान दिलं त्या संविधाना ज्यांनी संविधान दिलं ज्यांनी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी हक्क दिला त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण होतं त्याच्यामुळं त्यांनी केलेलं भाषण हे मला वाटतं शंभर टक्के योग्य आहे का अयोग्य ह्याच्यापेक्षा यावर भाष्य करण्यापेक्षा त्यांनी दिलेला त्यांच्या फंडातून जो निधी आहे त्याचा सत्कार सोहळा तालुक्याच्या वतीनं ठेवला होता आणि आता मागणी केल्यानंतर पक्षाच्या ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्या जयंती उत्सव मंडळांना विचारणं खूप गरजेचं आहे आणि तुम्ही ते विचारावं अशी माझी विनंती आपल्याला दुसरा कुठला मुद्दा आहे स्वर्गीय आबासाहेब विधिमंडळात ज्या ज्या वेळेस होते शासनाच्या त्या योजनेमध्ये शिरभावी आणि शिरभावी सारख्या अनेक योजना आदर्श योजना आहेत एक्क्याऐंशी शिरभावी व आबासाहेबांनी विधिमंडळामध्ये विशेष बाब म्हणून ती मंजूर करून घेतलेली होती मागच्या लोकप्रतिनिधींनी त्यावर लक्ष देणं गरजेचं होतं पण त्याच्यावर आपण भाष्य न करता आज या तालुक्याचा आणि मतदारसंघ मला दिसत लाईट बिल भरणार का कोण म्हणजे शासनाकडून आपण माफ करून घेणार की निश्चितपणे स्वर्गीय आबासाहेबांनी ज्या पद्धतीने याच्या अगोदर त्या लाईट बिलचा प्रश्न सोडवला त्याच पद्धतीने त्यांचा नातू आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता या नात्याने मी तो प्रश्न सोड गेल्या काही महिन्यापासून इलेक्शन झाल्यापासून दीपक कबा आणि शाजी बापू एकत्र आहे काय फरक पडेल काय नाही प्रश्न मला परत एकदा पर पर सांगा कुठल्या मुद्द्यावरती प्रश्न फरक पडेल का हा विरोध विरोधात राजकारणावरून येणार आगामी निवडणुकीमध्ये स्थानिक सर्वेक्षण परिणाम होईल तसं आहे तसं आव्हान केलं तुमच्या प्रश्नाचा मी आदर करतो अजून निवडणूक जाहीर व्हायची आहे आणि निवडणूक जाहीर झाल्यानंतर तुम्हाला मी निश्चितपणे काय व्यूरचना असेल आता वेगळं आणि असताना असणं वेगळं हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आम्ही तिघही एका कार्यक्रमाला असतो आम्ही तिघही एकत्र असतो मध्यंतरी उपसा सिंचन योजनेच्या उद्घाटनाच्या वेळेस मान माझी खासदार रणजितदा तुम्हाला किस्सा ओपनली सांगितलेला आहे जो स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांचा सा संस्कार आहे या तालुक्यावरती पन्नास साठ वर्ष राजकारण आणि समाजकारण करत असताना तर हे निवडणुकीपुरतं आम्ही राजकारण करतो आणि इतर वेळी खेळीमाळीनं आम्ही समाजकारण करतो तर निश्चितपणे निवडणुकी जाहीर व्हायला वेळ आहे निवडणुका जाहीर झाल्यानंतर तुम्हालाही समजेल तुम्ही डोळे उंचावसा अशी परिस्थिती नाकारता येत नाही